फिर ना मिलेगा कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं रे. आंधळ्याच्या हातात कावळा सापडावा तसा नरदेह सापडला. गेलेला पैसा परत कमवता येईल, गेलेली प्रॉपर्टी परत मिळेल, गेलेली सत्ता परत कमवता येईल, पण life is not once more. किती जरी पैसे खर्च केले तर एक मिनिटाचं आयुष्य भेटत नाही. म्हणून एवढी सर्वांना विनंती आहे. विनवितो सकळ जना, कर जोडून थोर लहाना, दान इतुले द्या मज दिना, म्हणे तुकया बंधू राम म्हणागा. मायबाप पांडुरंग बाबांच्या, महाराजांच्या, बाबांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण सर्व मंडळी इथे उपस्थित आहोत. इथं जेवढे काही जनता जनार्दन मायबाप इथं उपस्थित आहे, आजपासून जर आपण एक संकल्प केला, माझ्या पदरामध्ये जर एक भीक तुम्ही टाकलं, तुम्ही म्हणसाल महाराज काय भीक, काहीच नाही. दररोज न चुकता प्रत्येकानं 11 वेळेस 11 माळी रामकृष्ण हरी या मंत्राचा जप करा. याच्यापेक्षा दुसरा परमार्थ जगात कोणताच नाहीये गड्यानो. तुम्ही करून तर पहा. निश्चित नाम घेता वाया गेला ऐसा कोणी बरं, काही कुठे जाण्याची गरज नाही. काळ वेळ नाम ठाईच बैसुनी, हरी बोला देता हरी बोला घेता, उठता बैसता हरी बोला, हरी बोला भांडता, सर्व कार्य करिता कामामध्ये काही म्हणा राम राम, जाईल भवश्रम सुख होईल दुःखाचे. नाथ बाबांना तर याच्या पुढे सबसिडी दिली. न लगे तीर्थाचे भ्रमण, न लगे दंडन मुंडन, न लगे पंचाग्नी साधन, तुम्ही आठवा हीच माझी विनवणी, जोडोनिया कर दोन्ही, शरण एका जनार्दनी, तुम्ही वासुदेव म्हणा अनुदिनी. म्हणून सर्वांना माझी विनंती, इथं जेवढ्या काही माझ्या आई बहिणी बसलेल्या आहे, ज्यांच्यापर्यंत माझा आवाज जातो त्यांनी माझं एक वाक्य लक्ष देऊन ऐका. आपण बाबांच्या दरबारात बसलेलो, खोटं बोलू नका, फक्त खरं सांगा. आटाळीमध्ये एक तरी मायमाऊली अशी असेल नव्हती तिचा नवरा दारू पेत असेल, हात वर करा बरं.
वा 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 वा, निर्व्यसनी कशी आली.
स्वयंपाक सुरू झाल्यापासून स्वयंपाक संपेपर्यंत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी असं जर भजन केलं तर 5000 वेळेस नामस्मरण होतं माया. किती वेळेस होतं? मग तुम्हाला स्वयंपाक दोन टाइम करावा लागतो, सकाळचं 5000 आणि संध्याकाळचं 5000. नामस्मरण किती झालं? किती? 10,000 नामस्मरणाचं पुण्य ज्यावेळेस त्या जेवणात जाईल, ते जेवण राहणार नाही, तो प्रसाद तयार होईल. काय होईल तो? आणि तो प्रसाद तुम्ही एक नंबरच्या बेवड्याला फक्त 2 महिने प्रेमानं खाऊ घाला. त्यानं जर नाही दारू सोडली, तुम्ही कीर्तन करायचं सोडून दिली, एवढी ताकद भगवंताच्या नामामध्ये. बाकी दारू कशानं सुटत नाही बरं. तुम्ही म्हणसाल डॉक्टर कोण आणि महाराज कोण? हा, आमच्या गावचे काही बेवडे क्रुझरच्या क्रुझर भरून गेले त्या साताऱ्याला पंढरनाथ. अहो, हे पेत पेतच तिथपर्यंत गेले. कृष्ण द्रौपदी माता भीष्माचार्यांकडे गेली. भगवंत सांगतात, हस्तिनापूरचे राजे झालेले पाची पांडव, त्यांना धर्माचं ज्ञान सांगा. आणि धर्माचं ज्ञान सांगत असताना द्रौपदी मधात हसली. भीष्माचार्याला राग आला. पाच पतिव्रतामध्ये सर्वात श्रेष्ठ पतिव्रता आहे तू, हसण्याचं कारण काय?
द्रौपदीनं हात जोडले, बाबा माफ करा मला, चुकली मी. पण बाबा आज तुम्ही माझ्या नवऱ्यांना धर्माचं ज्ञान सांगता की धर्म असा असतो, धर्म तसा असतो, त्यावेळेस तुमचा धर्म कुठं गेला होता? ज्यावेळेस भर सभेमध्ये दुःशासन माझी साडी फेडत होता त्यावेळेस भीष्माचार्यांच्या डोळ्याला धारा लागल्या आणि भीष्माचार्य म्हणतात, बस द्रौपदी, मला कळलं तुला काय म्हणायचं. द्रौपदी, त्याही वेळेस तुला वाचवण्याची इच्छा होती माझ्या अंतकरणामध्ये, त्याही वेळेस तुला सहकार्य करण्याची इच्छा होती ग माझ्या अंतकरणामध्ये, पण काय करू द्रौपदी, मी दुर्योधनाच्या घरचं काय खाल्लं होतं? काय खाल्लं होतं माया हो? मग दुर्योधनाच्या घरचं अन्न खाल्ल्यानंतर भीष्माचार्यासारखा महात्मा बिघडतो हे महाभारत सांगतंय. तर नामरूपी प्रसाद रूपी अन्न जर खाल्लं तर बिघडलेला बेवडा का सुधारणार नाही? फक्त तुम्ही श्रद्धा ठेवा. आणि जर एवढं सांगून जर तुम्ही देवाचं चिंतन नाही केलं ना महाराज, तर मग नाथबाबा सांगतात, हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल, हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल. सरद शेवटी बा फळ बांधून नेईल, सरद शेवटी बा, सरद शेवटी बा फळ बांधून नेईल, सरद शेवटी बा. वेळ असून जर तुम्ही देवाचं चिंतन नाही केलं तर मग महाराज सांगतात, नाही तरी गेला जन्म वाया. आणि एकदा का जन्म वाया गेला की मग पुनरपि मरणम पुनरपि जननम पुनरपि जननी जठरे शयनम. किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजिती, एक एक योनी कोटी कोटी फेरा मंग लागे वारा मनुष्य देहाचा. म्हणून सर्वांना माझी विनंती, एवढा सुंदर नरदेह तुमच्या आणि माझ्या जीवनात प्राप्त झालाय ना, तर माझी हात जोडून विनंती दादांनो, प्रत्येकाने देवाचं चिंतन करा. एक तास तुम्ही माझ्या देवासाठी काढा. निश्चित तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी सोडविना राजा देशीचाच आहे, जरी सगळा अभंग वाचा तुम्ही, फक्त या संकटातून सोडवण्याची ताकद माझ्या पांडुरंग परमात्मामध्ये. पण काय ठरवलंय माहितीये का तुम्ही आणि मी? तुमच्या आणि माझ्या जीवनाचा शेवटचा पर्याय देव ठरवला. माझी तरी अशी इच्छा आहे की तुमच्या आणि माझ्या जीवनातला पहिला पर्याय देव असला पाहिजे. अरे चोर चोरी करण्यासाठी जर निघाला तर पहिलं नारळ हनुमंतरायाला फोडतो. हनुमंतरायाला म्हणतो, हनुमंतराया सगळे लोक कीर्तनात एखादं चांगलं घर मला सापडू दे म्हणतो ना. मग चोर जर चोरी करायला लागला तर सुरुवात देवापासून करतो, तर आपण आपल्या जीवनाची सुरुवात देवापासून का करू नये? मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुड ध्वजा हा मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरी सकळ मंगळ निधी श्री विठ्ठलाचे नामादी मनकारे मनकारे जना श्री विठ्ठलाचे नाम वाचे. म्हणून सर्वांना माझी विनंती, एवढा गोड नरदेह तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालाय, संधीचं सोनं करा, वेळ नका वाया घालू. बरवे झाले आजीवरी नाही पडिलो मृत्यूच्या आहारी, वाचून आलो येथवरी उरले ते हरी तुम्हा समर्पण. उर्वरित काळ देवाच्या चिंतनामध्ये घाला, उर्वरित काळ साधूच्या सेवेमध्ये घाला, उर्वरित काळ देवानं तुम्हाला जे आयुष्य दिलंय ते काड्या करण्यासाठी नाही दिलं. मला तर एक कळत नाही, माणूस एवढा कसा आडवा असू शकतो महाराज? जगातले जेवढे काही प्राणी तेवढे सगळे आडवेचे. कुत्रा आडवं, मांजर आडवी, गाय आडवी, बैल आडवी, म्हैस आडवी, फक्त एक उभं जन्माला घातलंय देवानं. देव तर डोक्याला हात लावून बसला. हे उभा असून एवढं आडवं चालतं, बायच्या आडवं असतं तर किती आडवं चाललं असतं. 100 मांजरी आडव्या जाऊ द्या, तुमचं काम होईल, पण गावातला एक माणूस आडवा गेला तर सप्ताह होत नाही, एवढी ताकद आहे माणसामध्ये. गावातला एक माणूस जर आडवा गेला तर बिनविरोध होणारी ग्रामपंचायत निवडणूक लागते, एवढी ताकद आहे माणसामध्ये. देवाला बरं वाटावं म्हणून देवानं माणसाचा जन्म दिलेला आहे, पण माणसापासून देवाला 1% सुद्धा समाधान प्राप्त झालेलं नाहीये. म्हणून सर्वांना माझे हात जोडून विनंती दादा, प्रत्येकानं देवाचं चिंतन करा. तुकोबाराय सांगतात, आठवीन पाय हा माझा नवस, रात्रानी दिवस पांडुरंगा विठोबा रखुमाई. हात वर करा वर सर्वांनी. वा वा वा. केले का सर्वांनी? प्रत्येकाने एक टाळी, याचा थोडं कमी करा फक्त. एक टाळी कडक तरी कमा, ट्रबल खूप झाले याचं. हा, एक टाळी एक बोल एका ताला स्वरात, अजून नका थांबत थोडं. केले हातवर प्रत्येकाने. हा तुलेल हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.